भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाल्यानंतर आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक पत्र लिहिलं आहे. या पत्रात राज ठाकरेंनी हवाई दलानं केलेल्या एअर स्ट्राईकचं समर्थन केलं आहे, पण त्याचवेळी सरकारलाही आवाहन केलं आहे. युद्ध हे कोणत्याही प्रश्नाचं उत्तर असू शकत नाही. युद्ध दोन्ही देशांना मागे घेऊन जाईल. अतिरेक्यांना ठेचलंच पाहिजे, पण म्हणून कोण युद्धजन्य परिस्थिती तयार करून राजकीय फायदा घेऊ नये. पाकिस्तानने त्यांच्या कैदेत असणाऱ्या आमच्या वैमानिकांना अभिनंदन यांना तात्काळ सोडलं पाहिजे आणि सीमेवरचा गोळीबारही थांबला पाहिजे. पाकिस्तान जर चर्चेसाठी तयार असेल तर narendra modi यांनी देखील चर्चेची ही संधी गमावता कामा नये, असे म्हणत राज ठाकरे यांनी पंतप्रधान narendra modi यांना आवाहनही केलं आहे. मित्रांनो, राज ठाकरे यांनी या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलं आहे आपण जाणून घेऊया. पाकिस्तानचे पंतप्रधान श्री इम्रान खान यांनी चर्चेतून मार्ग काढण्याचं केलेले आवाहन माझ्या पाहण्यात आलं आहे. अशा प्रकारचं आवाहन त्यांनी pulwama येथील अतिरेकी हल्ला झाल्यानंतर देखील केलं होतं. त्या हल्ल्यात आपण आपले CRPFचे 40 जवान गमावले होते आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय हवाई सेनेने जो हल्ला चढवला तो आवश्यक होता आणि त्याबद्दल मी भारतीय हवाई दलाचं अभिनंदन केलं होतं. काल पुन्हा इम्रान खान यांनी चर्चेचं आवाहन केलं आहे आणि इतकंच नव्हे तर त्यांनी pulwama येथील दहशतवादी हल्ल्यापासून सर्व मुद्द्यावर चर्चेची तयारी दाखवली आहे. अशा प्रकारच्या चर्चेतून मार्ग काढण्याची संधी स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी आणि परवेज मुशर्रफ यांच्या काळात आली होती. अटलजींनी सदाए सरहद ही लाहोरपर्यंतची बस सेवा सुरू केली, समझोता एक्सप्रेस सुरू केली, आग्र्यात ऐतिहासिक चर्चाही झाली, पण दुर्दैवानं ह्या चर्चा पूर्णत्वाला जाऊ शकल्या नाहीत. जी संधी अटलजींच्या काळात दोन्ही देशांच्या हातातून निसटली आहे ती संधी पुन्हा आपल्यासमोर आहे. उत्तर कोरियात आणि दक्षिण कोरियाने ही दोन्ही कट्टर शत्रुराष्ट्र चर्चेतून मार्ग काढण्यासाठी पुढे येऊ शकतात, तर आपण का नाही येऊ शकत? युद्ध हे कोणत्याही प्रश्नाचं उत्तर असू शकत नाही. युद्ध दोन्ही देशांना मागे घेऊन जाईल आणि काश्मीरी जनता देखील भडकली जाईल. हे कोणालाच परवडणार नाही. अतिरेक्यांना ठेचलंच पाहिजे, अतिरेक्यांना ठेचलंच पाहिजे आणि ते देखील निष्ठुरपणे. म्हणून युद्ध किंवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण करून राजकीय फायदा पण कोणी घेऊ नये. दोन्ही देशांत ज्या समस्या आहेत त्यावर चर्चेतून मार्ग काढावा आणि दोन्ही देशांत शांततेचं वातावरण निर्माण व्हावं हीच इच्छा आहे. पाकिस्तानची खरंच जर चर्चेसाठी तयारी असेल तर त्यासाठी पहिलं पाऊल हे त्यांनी उचलायला हवं, ते म्हणजे ज्यांच्या कैदेत असलेला आमच्या वैमानिकाला अभिनंदन यांना त्यांनी तात्काळ सोडलं पाहिजे आणि सीमारेषेवरचा गोळीबार तात्काळ थांबवला पाहिजे.
जर ह्या गोष्टी घडल्या तरच म्हणता येईल की इम्रान खान यांच्या हेतू स्वच्छ आहेत आणि तसं घडलं तर मात्र नरेंद्र मोदींनी देखील ही संधी गमावता कामा नये. मी पुन्हा एकदा सांगतो की युद्ध अथवा युद्धजन्य परिस्थिती ही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर असू शकत नाही आणि त्याचा फायदा करून घेणं हे कोणत्याही उमद्या राजकारणाचं लक्षण असू शकत नाही. हे सत्ताधाऱ्यांनीही लक्षात ठेवावं. आपला नम्र राज ठाकरे. मित्रांनो, हे पत्र राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांना लिहिलेलं आहे.